घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर.
अहो, दारू पिताय ना?
अगं नाही नाही, कोल्ड्रिंक आहे, कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक आहे, सरबत आहे, दारू नाही काय.
खरं सांगा, खोटं बोलू नका.
अगं ते स्प्राईट आहे, स्प्राईट स्प्राईट आहे.
अहो, घाबरता कशाला एवढं? चालतं चालतं ते. हो खरंच, आता तर फॅशन आहे. चला, इथं काय पिता, इथं बसून प्या, चला.
चकना देते का मग?
हो हो, चल चल.
बायको, माझा पगार झाला, चल तुला आपण सोन्याचं काहीतरी घेऊन येऊ.
अहो, नेहमी नेहमी मलाच काय घेता, यावेळेस ना आपण तुम्हाला काहीतरी घेऊ.
मला हो
हो, सोन्याची अंगठी करू छान.
सोन्याची अंगठी मला?
हो. हो.
अरे नाही ना यार, मी नाही येऊ शकत ना, मला नाही जमणार ना. तुला माझ्या घरची सिच्युएशन माहित नाही का? माझी बायको घरी एकटी असते ना, म्हणून.
कोणाचा फोन आहे हो?
अगं मित्राचा फोन आहे, ते म्हणते गोव्याला चाल.
काय म्हणतो? जा ना म्हणतात काय?
गोव्यात जाऊ?
हो जा.
अगं एक दिवसासाठी नाही, आठ दिवसासाठी गोव्याला बोलू लागले ते.
जा ना, काय होतं, एन्जॉय करा.
मी जाऊ?
हो.
मी एन्जॉय करू गोव्याला आठ दिवस?
हो जा. हो जा. हो य.
Yes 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 yes.
काय हो, काय येस येस करताय? काय स्वप्न बघू लागले सकाळी सकाळी? इकडं भांडे पडले, स्वयंपाक पडला, चला उठा लवकर, दहा वाजून गेलेत. बसले येस येस करत.
ते आईला तेच तर म्हटलं, माझी बायको इतकी चांगली कस काय झाली? हे देवा, माझं नशीब फुटलं रे, मला दुसरी बायको दे रे आता.
काय म्हटले तुम्ही?
काय नाही काय नाही, येतो येतो येतो.